नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अक्षय तृतीया विशेष मौसूद रसरशीत दाणेदार जिभेवर ठेवताच विरघळणारा आंब्याचा शिरा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर इथे आपल्याला मेजरमेंटसाठी एक वाटी किंवा कप सेट करून घ्यायचा आहे. इथे मी ही वाटी घेतलेली आहे आणि ह्या वाटीने सगळी मापे घेतलेली आहे. तर चला सुरुवात करूया. आता शिरा बनवण्यासाठी आपल्याला इथे मी घेतलेला आहे दीड वाटी पाणी आणि दीड वाटी आपल्याला दूध घ्यायचं आहे आणि हे आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आता आपल्याला शिरा बनवायचा, त्यासाठी जाड बुडाची कढई गॅसवर गरम करायला ठेवलेली आहे आणि यामध्ये घ्यायचं आहे आपल्याला पाऊण वाटी तूप. यातलं अगदी थोडंसं तूप मी ठेवणार आहे, ते सगळ्यात शेवटी आपल्याला वापरायचं आहे. आणि इथे घेतलेला आहे रवा. हा रवा मी उपम्याचा रवा घेतलेला आहे, त्यामुळे काय होतं एकदम दाणेदार असा आपला हा शिरा तयार होतो. एक वाटी इथे आपण रवा घेतलेला आहे. आता मंद गॅसवर आपल्याला सतत हलवत हलवत सोनेरी रंगावर भाजून घ्यायचा आहे. आता आंब्याचं सीझन आहे आणि आंब्याच्या सीझनमध्ये आपण आमरस, आमरस पोळी, आमरसाचे भरपूर काही प्रकार करतो, पण वर्षातून हा तीनच महिने आंब्याचा सीझन असतो. आंब्याच्या सीझनमध्ये असा शिरा झालाच पाहिजे आणि चवीला अप्रतिम लागतो. आता हा रवा आपण मंद गॅसवर भाजून घेऊ. तर आधी रव्याचा रंग एकदम सफेद होता आणि मी सतत हलवत हलवत मंद गॅसवर खमंग असा सोनेरी रंगावर भाजून घेतलेला आहे. तुम्ही इथे कलर बघू शकता. मंद गॅसवर भाजल्यामुळे काय होतं, आतपर्यंत छान असा खमंग भाजला जातो आणि चवीलाही छान लागतो. आता यामध्ये घालायचं आहे आपण दूध पाणी गरम केलेलं, ते यामध्ये आपल्याला घालायचं आहे. आणि हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे, कुठेही वाढवायची नाही. आता यावरती आपल्याला दोन मिनिटासाठी फक्त झाकण ठेवायचं आहे. दोन मिनिटानंतर सगळं पाणी हे रव्याने शोषून घेतलेलं आहे. झाकण का ठेवायचं की मऊ असा हा आपला रवा शिजला जातो. आता यामध्येच घालायचं आहे आपल्याला साखर. जेवढी आपण रवा घेतला तेवढीच आपल्याला साखर घालायची आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीचा तुम्ही एकदा शिरा नक्की करून बघा, कारण तुमच्या मुलांना, घरच्या मंडळींना, सगळ्यांना आवडेल असा हा चवीला छान लागणारा शिरा आहे. आता यामध्येच घालायचा आहे आपल्याला एक वाटी इथे मी आंब्याचा रस घेतलेला आहे. यामध्ये साखर, दूध, पाणी काहीही घातलेलं नाही. फक्त आंब्याची साल काढून त्याचा गर काढून मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ. आता हे शिऱ्याचं मिश्रण सगळं आपण मिक्स करून घेतलेलं आहे आणि यावरती आपल्याला पुन्हा दोन ते तीन मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. तीन मिनिटे झालेली आहे आणि इथे आपल्या शिऱ्याला छान असं कडेने तूप सुटलेलं आहे. या अर्थी समजायचं की आपला रवासुद्धा छान भाजलेला आहे आणि छान शिजलेला आहे. आता गॅस आपल्याला बंद करायचा आहे. एकदम मऊसूद असा हा आपला शिरा इथे तयार झालेला आहे. आता यामध्येच घालायचं आहे आपल्याला वेलची पूड आणि जे आपण तूप ठेवलेलं ते तूप आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता मुलांची बर्थडे पार्टी असो किंवा घरात कोणी पाहुणे येणार असो आणि अक्षय तृतीया तर आलेलीच आहे, तेव्हा तुम्ही नैवेद्यासाठी सुद्धा असा आंब्याचा शिरा बनवू शकता. चवीला अप्रतिम लागतो. तर एकदम परफेक्ट असं हे प्रमाण दिलेलं आहे आणि परफेक्ट प्रमाणामध्ये तुम्ही एखाद्या वाटीचं किंवा कपाचं माप करून घेऊ शकता. म्हणजे तुमचासुद्धा शिरा असा मऊसूद दाणेदार जिभेवर ठेवताच विरघळणारा तयार होईल. तर अशा ह्या सोप्या पद्धतीचा आंब्याचा शिरा तुम्ही जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.